नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं म्हणजेच माझ्या यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. तर बघू शकता आज आपण इथे वड्या बनवलेल्या आहेत, पण या वड्या आपण बाजरीच्या पिठापासून बनवलेल्या आहेत. इथे आपण कणभरही डाळ किंवा बेसन न वापरता खूप छान अशी अगदी कुरकुरीत तेलकट न होणारी वडी बनवलेली आहे. तुम्ही म्हणाल नेहमी तर वडी बनवतोच, यात काय वेगळं, पण इथे आपण कणभरही डाळ बेसन न वापरता वडी बनवतोय आणि तीही इतकी कुरकुरीत, तेल अगदी चमचाभर तेलामध्ये शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारी, सोबतच खमंग अशी चटणीसुद्धा बनवलेली आहे. अप्रतिम चवीची चटणी बनवलेली आहे. तर रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे बघा कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे ही कोथिंबीर अगदी स्वच्छ निवडून देठं काढून अगदी छान असे पुढचे शेंडे फक्त घेतलेले आहेत, जे की पानाचे आणि कोवळे देठ असतात थोडेसे, ते घेतलेले आहेत. आता ही कोथिंबीर बघा पूर्णपणे स्वच्छ धुवून घेतली आहे, निथळवून घेतली आहे चाळणीवरती आणि पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आपल्याला. इथे अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये, पूर्ण कोरडी झाली आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला इथे ही चिरून घ्यायची आहे, अगदी बारीक चिरून घ्यायची. कोथिंबीर चिरून होते तोपर्यंत आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीज आवडत असतील आपल्या तर नक्की आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि बेलघंटीसुद्धा वाजवायला अजिबात विसरू नका. त्याच्याने काय होईल, आपले व्हिडिओ जेव्हा पण मी अपलोड करत असते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल आणि माझे कोणतेच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. चला आता बघूया, इथे कोथिंबीरसुद्धा चिरून झाली होती. त्यासाठी बघा एक वाटण बनवूया आपण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेत, इथे चार ते पाच मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कट करून घेतलेत बघा तोडून या पद्धतीनं. आणि इथे एक चमचा जिरं, एक चमचा धने घातलेले आहेत. आता त्याचं बारीकसं वाटण बनवून घेऊया. वाटणसुद्धा तयार आहे. त्याच कोथिंबीरमध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे, हळद घातली आहे पाव चमचा, काश्मीरी चिली पावडर जी की कलरवाली असते ती घातलेली आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तीळ घातलेत आणि आपण जे वाटण आत्ता बनवून घेतलेलं होतं हिरव्या मिरचीचं तर ते घातलेलं आहे बघा. छान असं कोथिंबीरला सगळं हे वाटण मसाले लावून चोळून घ्यायचे आणि आपल्याला एक पाच मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे पीठ बघूयात. आपण एक डब्बा इथे दाखवलं मी तुम्हाला, दाबून भरून कोथिंबीर घेतली होती, तर आपल्याला इथे अर्धी वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त दोन चमचे इथे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर ते सुद्धा या पद्धतीने छान मिक्स करून घेतलं तर आपल्या कोथिंबीरच्या हाफ म्हणजे अर्धा आपल्याला इथे पीठ वापरायचं आहे. इथे दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं आणि ते सुद्धा या पिठावरती आणि या कोथिंबीरवरती टाकून लागेल तसं पाणी घालून अगदी थोडं थोडं ओलं करून बघू शकता इथे छान असा गोळा मळून घेतलेला आहे. असा गोळा मळून घ्यायचा आणि या पद्धतीने रोल बनवून घ्यायचे. अगदी तुम्ही असे थापून सुद्धा चाळणीवरती किंवा केक टीनमध्ये आपण जसं वड्या वगैरे बर्फी वगैरे बनवतो त्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही इथे केक टीनमध्ये सुद्धा बनवू शकता किंवा या पद्धतीचे रोलसुद्धा तुम्ही बनवू शकता. इथे बघू शकता दोन्ही रोल तयार झालेले आहेत आणि पीठ इथे भिजत ठेवायची काहीच गरज नाही. इथे आता काय करायचं, आपण थोडेसे तीळ घालायचे ताटामध्ये, थोडेसे खाली पसरवायचे किंवा परातीमध्ये, आता मी परात वापरले तर त्याच्यामध्ये बघा पसरवलेले आहेत तीळ आणि त्या तिळांवरूनच असा हा रोल आपल्याला फिरवून घ्यायचा आहे आणि जेणेकरून आपले हे तीळ जे आहेत ते रोल रोलसोबत छान असे चिकटले जातात आणि वडीवरती सुद्धा खूप छान दिसायला दिसतात आणि दाताखाली सुद्धा आले की वडीसुद्धा तितकीच छान खमंग लागते. तर आता दोन्ही रोल बघा या पद्धतीने तयार करून घेतले. पुढे बघा इथे पाणीसुद्धा मी गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं. आता चाळणीला सुद्धा तेल लावून ठेवली होती आणि आता पुढे काय करायचं, आपल्याला हे जे दोन्ही रोल आहेत ते चाळणीवरती या पद्धतीनं ठेवायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला एक वीस मिनटं वडी वाफवून घ्यायची आहे. मध्ये अजिबात झाकण काढायचं नाही. आता पुढे आपण या वडीसाठीची चटणी बनवतोय. कोथिंबीर मूठभर घेतली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बघा चवीनुसार मीठ घातलं, अर्धा चमचा साखर घातली आहे, दोन लसूण पाकळ्या घातल्यात आणि एक मिरची घातली आहे. त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये दोन चमचे दही घातलेलं आहे. आता इथे जास्त आंबट दही वापरू नका, जे आपलं घरी आपण बनवतो वगैरे, बाहेरून आणलं तरी चालेल असं काही नाही, पण जे आंबट नसतं जास्त तेच दही तुम्ही इथे वापरा, चव खूप छान लागते. आणि पाणी न वाटता घालता ते छान आपण चटणी बनवून घेतलेली आहे. या चटणीला फोडणी वगैरे द्यायची काहीच गरज नाही, अशी सुद्धा खूप मस्त लागते. इथे बघू शकता वीस मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि अगदी वीस मिनिटानंतर बरोबर आपली छान अशी वडी वाफलेली होती. टूथपिकनं आपल्याला दाखवलं गेलेलं आहे, बघितलं सुद्धा तुम्ही. त्याच्यानंतर वडी रोल काढून घेतले आणि थंड करून घेतले. एक अर्धा तासानंतर रूम टेम्परेचरवरतीच थंड करून घ्यायचे. आणि इथे बघू शकता छान अशा वड्या कट होतात. कुठेही बघू शकता आपल्या रो रोल जे होते तर त्याला कुठेही चिरा वगैरे पडलेल्या नाहीत. अगदी परफेक्ट वडी तयार झालेली आहे. आपलं इथं कोथिंबीरचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण अगदी योग्य असल्यामुळे वडी अगदी छान झालेली आहे. कोथिंबीरच्या अर्धा आपण इथे पीठ वापरलेलं होतं आणि बाजरीचं पीठ वापरलं होतं तरीसुद्धा अगदी खमंग कुरकुरीत वडी तयार होते. इथे बघू शकता एकच चमचा, एक ते दीड चमचा तेल मी इथे पॅनमध्ये घातलेलं आहे आणि आपल्याला ही वडीसुद्धा मीडियम फ्लेमवरतीच अशी खरपूस छान तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण आपण इथे कमीत कमी तेल वापरून आज इथे आपण ही बाजरीच्या पिठापासून वडी बनवलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही वडी बनवली आहे. खायला म्हणाल तर अप्रतिम लागते. अगदी पाच ते सहा दिवससुद्धा आरामात वरती टिकते. आणि ही जी आपण चटणी बनवली आहे तर ती चटणी या वडीसोबत अतिशय सुंदर लागते. नक्की तुम्ही या चटणीसोबत या वडीचा आनंद घेऊ शकता. नुसती वडी बनवण्यापेक्षा त्याच्यासोबत ही चटणी एक वेळा बनवून बघा, खूप भारी लागते. आणि इथे आपल्या बघू शकता मीडियम फ्लेमवरतीच आपण सगळ्या वड्या कुरकुरीत अगदी तळून घेतलेल्या आहेत. इथे सगळ्या वड्या या पद्धतीनंच दुसरी बॅचसुद्धा मी काढून घेतलेली आहे. आणि इथे आता वड्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. ही वडी तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता, पण नेहमी नेहमी आपण सॉससोबत खातच असतो, पण ही चटणी बनवून बघा, खूपच भारी लागते. आता इथे आवाजसुद्धा ऐकला तुम्ही, खूप मस्त अगदी कुरकुरीत वडी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते मात्र कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आता थोडंसं गरमी वाढायला लागलेली आहे, पण तुम्हाला जर इथे बाजरीचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही फक्त ज्वारीचं पीठसुद्धा इथे वापरू शकता. ज्वारीच्या पिठापासून सुद्धा खूप मस्त वडी तयार होते. नक्की एक वेळा बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि आवडली असेल तर तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.